जय जिजाऊ मित्रांनो सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करून आज या अत्यंत आनंददायी प्रसंगी माझे दिवंगत मायबाप काकू काका तसेच आजवरच्या माझ्या प्रवासात या क्षणापर्यंत येण्यासाठी माझ्या जीवनात मला मुलाचं मार्गदर्शन केलं सहकार्य केलं वेळोवेळी काय असेल ती चांगली दिशा दिली असे वैयक्तिक कौटुंबिक सामाजिक जीवनासह मराठा सेवा संघातीलही काही माझे सहकारी आज नाहीत त्या सर्वांचं विशेषत शिवराज महाराज जमिनीकडू रामभाऊ बळी आणि सहकारी यांचंही पुण्यस्मरण करतो आज चार जानेवारी हा लुई ब्रेल यांचाही जन्मदिवस आहे त्यांची जयंती असते लुई ब्रेलनी जन्मजात अंधांना एक दृष्टी मिळावी अशा पद्धतीची ब्रेल लिपी शोधून त्यांना एक दृष्टी दिली आत्तापर्यंत इंद्रजित भालेराव यांनी ज्या पुस्तकाचा इथे आढावा घेत असताना मराठा सेवा संघाच्या कामाचा काही इथे उल्लेख केला मराठा सेवा संघाने मी स्वतः काही केलं नाही भूळ हे तुकाराम महाराजांचा उल्लेख केला मला पुन्हा विलास लांडे साहेबांनी विना दिला फोडिले भंडार धन्याचा हा माल मी तो एक हमाल भारव आहे हा एक हमाल म्हणून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपण जे काही के काम केलं ते अत्यंत व्यापक आहे लुई ब्रेलच्या ऐवजी आपल्याला जास्त कडतर काम होतं म्हटलं तरी हरकत नाही कारण की इथे आपण डोळे असूनही आंधळे झालेल्यांना एक दिव्यदृष्टी देण्याचं महत्त्वाचं काम केलं त्यासाठी आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आज माझं इथे जो काही हा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी मराठा सेवा संघाने सर्व सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक सुरुवातीलाच मी आभार व्यक्त करून या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक सर्वांचं एकच मत होतं की हा जर सत्कार करायचा असेल कार्यक्रम करायचा असेल मागच्या वर्षीही ठरला होता त्यावेळेसही सर्वांचं म्हणणं होतं की एकमेव गडकरी साहेब पाहिजेत आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला ते आले त्यावेळेस आमचे कोळसे पाटील साहेब बोलत होते त्यांच्याही सगळ्या काही भावना ज्या आहेत ह्या सगळ्या तुम तुम्हाला सगळेचे सगळे लोक म्हणजे आपल्या राजकीय भाषेत आणि विदर्भाच्या अंगाने बोलायचं झालं माधवराव पाटील तर आपल्या ज्या व्यथा आहेत आपल्याकडे शरद पवार नाही पण आपले शरद पवार विदर्भ मराठवाड्यातले गडकरी साहेब होऊ शकतात हे आपण अनेकदा म्हटलेलं आहे आणि त्यामुळे त्या, त्या विकासाच्या अंगाने जशा अनेकांच्या आपल्याकडून काही अपेक्षा आहेत तशाच सामाजिक समरसतेच्या अंगाने का होईना एकात्मतेच्या अंगाने का होईना तुमच्यावरती एक जबाबदारी ऊन पडली असं का मनानं वाढत त्याच्यामुळे आम्ही सर्वजण आपल्यावर प्रेम करतो असे माझे एक अत्यंत जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध असलेले माननीय मंत्री नितीन गडकरी साहेब माझ्या या मराठा सेवा संघाच्या वाटचालीमध्ये वेळोवेळी ज्यांनी मला सहकार्य केलेलं आहे ते माधवराव पाटील शेळगावकर माझे पितृतुल्य बी जी कोळसे पाटील सर जाणीवपूर्वक कर्नाटकातून कर्नाटकामध्ये त्यांच्या माध्यमातून खूप मोठा मराठ्यांचा इतिहासाचं संशोधन शहाजी महाराजांच्या स्मारकाचं संभाजीराजे जे शहाजीराजेंचे पहिले पुत्र किंवा शिवाजी महाराजांचे मोठे बंधू या सर्वांचं काम मोठं त्यांनी चालू केलेलं आहे आणि सर्व समावेशकता त्यांच्या कार्यात ते आहे असे आमदार मारुती मुळे साहेब माझे घनिष्ठ मित्र व्यंकटराव एक दादाचं खरं म्हणजे आता जुन्या पिढीला ओळख आहे नवीन पिढीपैकी किती आहे ना माहिती नाही असे आमचे विक्रमदादा विक्रमदादा हा चालवा झाला आणि सातत्याने विक्रमदादा तुमच्यापैकी काही लोकांना इथले पोलीस अधिकारी असताना माहीत असतील विक्रम ओके म्हणून तुम्हाला सगळ्यांना जे नवीन नवीन सिनेमा आलेत त्याच्या अगोदर यांनी यांचे सगळे काही काल दाखललेलं आहे तर असे सर्व हे आहे नंतर आमचे रवींद्रांना माळवतकर आणि मंचावरील माझे सर्व सहकारी माझा सर्वात जुना एक मित्र इथे उभा आहे तू उभा राहा अरुण हा अरुण हजारे माझा व्ही आर सीचा वर्गमित्र आहे तर तो आलेला आहे नागपूरलाच असतो आपल्या डॉक्टर हजारेंचा अनुभव आहे अरुण तर आणि सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या दूरदूरहून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून आणि बाहेरून आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो सर्वप्रथम पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो माझ्याबद्दल खूप काही सांगावं अशातला काही भाग नाही मानपत्र देऊन त्याबद्दल बरीचशी माहिती आपल्याकडे आलेली आहे मी मधल्या कोरोना काळात काही पुस्तकं लिहिली हा शून्यांचा ताळमेळ माझं आत्मचरित्र आहे बाहेर आणलेले आहेत यावेळेस काही उपलब्ध असतील तर घेऊन घ्या हे माझ्या संपूर्ण पूर्णांगिनी असलेल्या रेखाताई खेडेकरांचं एक, एक गौरवग्रंथ आहे हे बाहेर उपलब्ध आहे आणि माझ्याबद्दलचे काही लेख जनपुरुष या पुस्तकात प्रकाशित करून हे पुस्तकं आणलेले आहेत बाहेर ज्यांच्या ज्यांच्याकडे शक्यता आहे सहाशे रुपये असतील तर दोनशे रुपयाला एक पुस्तक विकायला सांगितलं मी असतील तर तुम्ही घ्यायला काही हरकत नाही फुकट वाटप मी अलीकडच्या काळात बंद केलेलं आहे कारण की माझी परिस्थिती तशी राहिली असो तर त्यामध्ये तुम्हाला बरीचशी माहिती माझ्याबद्दलची मिळू शकते मित्रांनो माझ्या या जीवन कालामध्ये बऱ्याचशा काही चांगल्या गोष्टी माझ्या हातून घडलेल्या आहेत हे नमूद करत असताना मला निश्चित अनुभव आणि आनंद होतो आहे माझ्याबद्दल काही खूप वाकडं किंवा काही ऐकलेलं काही आहे ते दूर करण्यासाठी तुम्हाला हे पुस्तक नक्कीच कामी पडेल शून्यांचा ताळमेळ हे जे काही आत्तापर्यंत केलं हे आपल्या प्रत्येकांचं जीवन जे काही मी केलेलं आहे किंवा इतरांनी केलेलं आहे हे कोणीच नवीन करत नाही आपल्या प्रत्येकाच्या हातून काही ना काही त्याची चांगलं काम करत असतं आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सर्वात जास्त शून्य असतात या शून्यांचा वेळ कुठलं शून्य कुठे ठेवतो याच्यावर खूप महत्त्व आहे आणि म्हणून हे काही शून्य माझ्या जीवनात आलेले योग्य ठिकाणी मला ठेवता आले त्यातलं सर्वात मोठं शून्य म्हणजे माझी बायको रेखाताई खेडेकर हे शून्य इतकं चांगलं व्यवस्थित फिट्ट बसलेलं आहे की मला बऱ्यापैकी इथपर्यंत येण्यामध्ये माझ्या बायबापानंतर जर कोणाचा जास्त सहभाग असेल तर तो माझी बायको आहे हे मला सुरुवातीलाच आपल्याला नमूद केलं पाहिजे मित्रांनो माझ्याबद्दलची माहिती या आ, मानपत्र वाचत असताना माझी मुलगी स्नेहाने दिलेली आहे माझं पूर्ण नाव पुरुषोत्तम राधामाय सूर्याभान खेडेकर चार जानेवारीचा जन्म तशा माझ्या तीन का चार जन्मतारखा आहेत पण एक दिवस वडील म्हणाले की चार जानेवारी माझ्याकडे बरी आहे ती करून टाका याच सभागृहामध्ये मी सेवानिवृत्त झालो होतो एकतीस आठ दोन हजार सातला त्यावेळेस आपण एक सप्टेंबरला आपला एक मराठा सेवा संघाचा वर्धापन दिनसुद्धा इथे साजरा केलेला होता अशा ह्या परिस्थिती आहे मी गावातच शिकलो नंतर चिखलीला आलो तिथे नववी दहावी शिकल्यानंतर नागपूरला गेलो विश्वेश्वराय रिजनल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये गेलो आणि इंजिनियर झालो मी इंजिनियर झालो हे मोठे पण नाही तर सर साठ वर्षापूर्वी कमी शिकलेल्या बिनशिकलेल्या कोळसे पाटील सांगत होते सर त्यावेळेस आता आमच्या मायबापांनी खेड्यातून काढून आम्हाला नागपूरसारख्या ठिकाणी नेऊन इंजिनियर करणं हे आमच्या मायबापाची दिव्यदृष्टी दुर्दैवाने आज हरवलेली आहे मी इंजिनियर झालो माझे पोरं इंजिनियर झाले मी गाव सोडून नागपूर पुन्हा मुंबईत आलो माझा एक पोरगा अमेरिकात गेला बाकी आम्ही वेगळं काय केलेलं आहे याच्या पुढे काही आपल्याला करता येईल का ते आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे बालपणापासून आम्ही कुटुंबात राहिलो शेतकरी शेतमजूर कुटुंबात असल्यामुळे आपल्याकडे परोपकार हे असतं पुण्य परोपकार पाप हे परपीडा गरजवंतांना होईल कट दे ते देत राहावं अशा पद्धतीने आम्ही काही ना काही देत आलो माझ्या नोकरीबद्दलचा उल्लेख या इंद्रजीत सावंत सरां आपले इंद्रजीत भालेराव सरांनी केलेला आहे त्यात काही खूप सांगण्याची गरज आहे माझ्या कुरबुरी खूप कटकटी होत राहिल्या सुरुवातीला म्हणजे लोअर केडरमध्ये असताना आपण जे बोलत होतो ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाल्यानंतरचं माझी छत्तीस वर्षात अठरा वर्ष मी डेप्युटी इंजिनियरपर्यंत ज्युनियर इंजिनियर वगैरे होतो त्यावेळेस जवळपास बावीस तेवीस बदल्या झाल्या कारण की भयंकर डोकं लावायचो मी नको तिथे आणि याला कारणं अशी आहे की ग्रामीण भागातली त्यावेळेस शेतकरी शेतमजूर कष्टकरी कुटुंबातून आलेली जी काही पोरं बाहेर पडलेली होती त्यावेळेस गावचे लोक एकच सांगायचे की पोरा जा पण आपलं नाव मोठं कर आपल्या गावचं नाव मोठं कर कुठे बट्टा येऊ देऊ नको आणि बट्टा येऊ देऊ नको सांगितल्यामुळे आपण नको तिथे डोके लावत बसायचो आदर्श जो अव्यवहारी आदर्श आहे तो जगण्यावर आम्ही खूप भर दिल्यामुळे आपलं खूप नुकसान झालेलं आहे हा व्यवहार कळायला मला अठरा वर्ष लागले आणि उरलेल्या अठरा वर्षात अनायसे साहेबही मंत्री झाले बायकोही आमदार झाले आणि मला पाहिजेत अशा तीनच ठिकाणी बदल्या केल्या हे आपण लक्षात घेतलं पाहिजे सत्ता ही आणि योग्य वेळी व्यवहार हे उशिरा आलेला आहे त्या पद्धतीने मी केलेला आहे मी मराठा सेवा संघाचा एक कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून सर्वांना नोंद आहे पण मी पी डब्ल्यू डीमध्ये नोकरी केली आणि इंजिनियर होतो हे खूप कमी लोकांना माहिती आहे मी अत्यंत कार्यक्षम कार्यकारी अभियंता होता हे बघतं गडकरी साहेब पुन्हा सांगतील मला माहीत चाल खात्रीने सांगायचो आणि हे होण्यामध्ये मला अत्यंत चांगले मुख्यमंत्री असतील मंत्री असतील आणि वरिष्ठ अधिकारी लाभले हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे हे अशा पद्धतीने मी एकतीस आठला सेवानिवृत्त झालो यामधल्या काळामध्ये पी डब्ल्यू डीमध्ये असताना आमच्याकडे एक रजिस्ट्रेशन असतं दिलीप गेला काय कुठे उभारा हा हे सगळे छोटे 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 पोरं म्हणजे आता इंजिनियर होते आपल्याला म्हणजे एकदा म्हटलं मला बसमध्ये तरी कोणी पोरं भेटले कारे काय करता काय नाही बेरोजगार आहे तर म्हटलं मी तुझ्याला रजिस्ट्रेशन देतो त्या एस टीच्या तिकिटावर त्याचं नाव लिहून ना आणून मी त्यांना रजिस्ट्रेशन पाठवतो होतो एक दिवस गडकरी साहेब म्हटले काय काय म्हणलं असं असं आहे म्हटलं आपण त्यांना काही देतच नाही पण ते जर कामाला लागत असतील तर काय हरकत नाही त्यात भर टाकली गडकरी साहेब म्हणजे अजून काय करता येऊ शकतं म्हटलं आमच्या विदर्भात आपल्या विदर्भात आणि अमरावती विभागात तोपर्यंत वर्ग एकचा एकही ठेकेदार नव्हता आणि कामं निघायचे बाहेरून यायचे म्हटलं आपले दहावीस लोक असे आहेत की ज्यांची मी गॅरंटी घेतो साहेबांनी आमच्या चीफ इंजिनियरला सांगितलं खेडेकरचा प्रस्ताव येईल त्याच्यावर तुम्ही स्पष्ट लिहा की हे मला मंजूर नाही पण मंत्रालयात रिकमांड म्हणून पाठवा आणि तुम्ही ती स्पेशल केस म्हणून अकरा लोकांना आपण त्यांना रजिस्ट्रेशन दिले होते आपण रक्त तर अशा बेरोजगार फेरणाऱ्या पोरांना मी कुठल्याही त्यांच्या डॉक्युमेंटशिवाय त्यांना घरपोच रजिस्ट्रेशन पाठवलं अमिताभ बच्चनने गेल्या पंचवीस वर्षात जेवढे करोडपती केले नसतील त्याच्यापेक्षा जास्त करोडपती या पुरुषोत्तम करून ठेवलेल्या आहेत आपण लक्षात घेतलं हे का करू शकलो तर हे मी नाही तर माझ्या पाठीमागे जसं कोणी न कोणी आपण सांगतो इतिहास तसं तत्कालीन माझे मंत्री मुख्यमंत्री मग सांगितलं या सर्वांचा मोठा सहभाग आहे आणि त्यामुळे या अंगाने माझं हे एक लाईफ होतं दुसरं माझं कौटुंबिक जीवन माझी बायको तुम्ही पाहताच आहात सर्वांना कल्पना आहे आमचं लग्न झालं बायकोची नटण्या बोरडण्याची जी हौस असते लग्नातली ती मला पूर्ण करता आली नाही पण त्याच्यानंतर मी जमेल तेवढं जे काय करता येईल ते बायकोसाठी करतो आहे लग्न करत असताना माम आमच्या माझी लग्नाच्या वेळेस एकच होती धर्म जात पात भा फक्त एक चांगली शिकलेली असावी समंजस असावी आणि माझ्या गावातल्या लोकांना गावात सारख्या सार वागवणारी आणि शहरात आल्यानंतर शहरासारखी वागणारी अशी असावी सकाळी त्यावेळेस आमच्या गावात ते काही संडास नसायचे त्यामुळे तांबे घेऊन जावं लागायचे म्हणून मी पहिलं सांगितलं की जी तांब्या घेऊन सकाळी साडेपाच वाजता जाईल ती बायको मला आणि उच्च शिक्षित पाहिजे निर्मल कुमार तुमचं ते पाहिल्यावर हा सगळा वाघ आहे आणि मग लग्नाच रजिस्टर लग्न करायचं होतं परंतु रजिस्टर लग्न करायला कोणी तयार होत नव्हते आता माधवराव पाटील सांगितलं त्यावेळेस आपल्या करते तर शेत्या विकू पण लग्न करणार नाही आणि मी त्यावेळेस एम पी एस सी पास अधिकारी होतो आणि स्मार्ट होतो मी दिसायला आता थोडंसं हे सोडून जातो मी एकदम पण तर राहायचो आणि हां अच्छा थँक्यू असं <laughs> असतानाही रजिस्टर मॅरेज करायचं म्हणतो वडलो पारदी चाळीस पन्नास एकर शेती आहे शिकायला चांगलं आहे ज्या अर्थी असं म्हणतो त्या आरशी काहीतरी खोट असली पाहिजे म्हणून पाटील देशमुखांनी माझी बदनामी केली आणि महाराष्ट्रात सांगितलं की याला कोणी पोरगी देऊ नका म्हणून मला मध्य प्रदेशात चला आता रायपूर जावं लागलं आणि आणलं आणि अर्धवट होकार घेऊन मी एक बाजीतर्फी लग्न केलं आणि कपडे नवीन बदलणार नाही काहीच नाही असंच असं जाईल आज मी कितीतरी चांगला तुमच्या समोरायचं हो घेतलं पाहिजे तर हे सगळं झाल्यानंतर सगळं काही झालेलं आहे मला तीन मुलं आहेत ते असतील इथे तर बघा स्वप्नील आहे का बालू माझा मोठा मुलगा स्वप्नील तो अमेरिकात गेला एवढं आमचं घराकडे दुर्लक्ष वगैरे काही झालेलं नाही तो दहावी बारावीला मेरिट आला स्वतःच्या बळावर अमेरिकात गेला आणि गेले बावीस वर्ष तो ब्लुमबर्ग मध्ये नोकरी करतोय अत्यंत चांगला आहे दुसरा तिथे तो छत्रपती फाउंडेशन चालवतो बऱ्याचशा काही कामधंदे करतो दुसरा सौरभ आहे तो बहुतेक ओळखीचा असेल तुमच्या आहे का ये ये लोकांना ये, तसं असला तरी असले तर पाहू देत हा सौरभ आहे संभाजी ब्रिगेडचं काम करतोय त्याचं लग्न झालेलं आहे पहिला जो आहे स्वप्नील तो नाही सापडला काय स्वप्नील तर तो अविवाहित आहे मी त्याला बऱ्याचदा सांगितलं की एकटंच राहायचं असेल साहेब तर अमेरिकेत राहिल्यापेक्षा आपल्या इकडे कारण की एकट्याला आपल्या भारतात जेवढे चांगले चान्सेस आहेत तेवढे तिकडे नाही त्यामुळे तुमचं ऐकत असेल तर <laughs> तुमच्या सर्वांच्या वतीने पुन्हा आपण त्याला तशी विनंती करूया सौरभ लग्न झालेलं आहे त्याची बायको प्रीती नांदेडची आहे त्याचे दोन मुलं आहेत अत्यंत चांगला व्यवस्थित त्याचा व्यवसाय चाललेला आहे आणि तिसरी स्नेहा ती गेली का ही स्नेहा ही आमची मुलगी आहे संचालन जी करत होती हे इकडे ही ही आता पुढच्या एक महिनाभरात पी एच डी होईल इंजिनिअरिंग कॉलेजला ती लेक्चरर आहे आणि आमचे व्याही इकडचेच धाडवे पाटील एक प्रतिनिधी आमच्या इथे समोर दिसत आहेत त्यांची ती सून आहे सर्वांची एक इच्छा होती अशा पद्धतीचं आमचं बऱ्यापैकी बरं चाललेलं आहे कौटुंबिक जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं चाललं आहे पण गडकरी साहेब तुमचं ते त्या आमदारांचा तो मंत्र्यांचा सत्कार केला नागपूरला त्या दिवशीचं एक वाक्य मला खूप आवडलं की काय तर समाज सेवा विवाह हे मोठ शब्दाच्या भानगडीत कोणी पडू नका पहिलं घरदार सांभाळा <laughs> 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 ते मला आता उशिरा का होईना ती अक्कल आलेली <laughs> <laughs> त्यामुळे जमलं तर पुढच्या कालखंडामध्ये मी थोडसं घराकडे लक्ष देण्याचा सुद्धा बारा समाजा प्रयत्न राहील जे झालं ते आहे असे है या सगळ्या बाबी आहेत परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये आमचं बऱ्यापैकी बरं चाललेलं आहे असं आमचं हे कौटुंबिक जीवन आहे काहीही त्याच्यामध्ये अडचण नाही मित्रांनो सार्वजनिक जीवनामध्ये मी आपल्याला सांगितलं तसं काही ना काही बाबी या आपण सर्वच जण लहानपणापासून करत असतो घरदार सोडून बाहेर आल्यानंतर जिथे कुठे जातो आपल्याला ओळखी पाळखीचं कोणी भेटतं त्याला आपण आपल्याकडून होईल ती मदत करतो कोणी दवाखान्यासाठी येतं यासाठी त्याच कामासाठी येतं आणि त्या पद्धतीने काही करत असतो पण वैयक्तिक पातळीवर आपण जे काही करतो ते त्याला पाहिजे त्या प्रमाणात पूर्ण होत नाही म्हणून जवळपास मराठा सेवा संघच नाही तर जवळपास जगातल्या सगळ्याच संस्था संघटना हे एन जी ओज सारखं काम करतात की ज्यांच्याकडे जे कारंजले गांजले तुकाराम महाराजांचा आपण सांगतो त्याशी म्हणे जो आपुले लोकांना आपल्याकडून जे काही ये देता येईल त्याच्या गरजा पूर्ण करता येईल त्याला स्वबळावर स्वतःच्या जीवनामध्ये उभं करता येईल का हा एक मोठा एक कन्सेप्ट घेऊन मी माझे एक सहकारी त्यावेळेसचे निर्मल कुमार देशमुख इथे आहेत या सर्वांनी आम्ही एक मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि बऱ्यापैकी त्यामध्ये तेहतीस कक्ष निर्माण झाले जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेड विरुभागतसे विद्यार्थी परिषद हे सगळे आपल्याला सर्वांना माहिती आहे पण आता ज्या पुस्तकाचा उल्लेख केला त्या पुस्तकात उल्लेख केल्याप्रमाणे कदाचित कधी कधी काही काही वेळेस चांगलं काम करत असतानाही समाजामध्ये आपल्याला पाहतो की अचानक त्याला कुठलं तरी वेगळं रूप येतं कधी मीडियाच्या माध्यमातून असेल अमकं असेल तमकं असेल जसं आता स्वतः इंद्रजीत सर म्हणाले की मलासुद्धा एवढी माहिती नव्हती की अशी काही दुसरी बाजू आहे त्यामुळे एक दुसरी बाजू असते ती कधी पुढे आणल्या जात नाही येऊ दिल्या जात नाही किंवा त्याची मांडणी होत नाही किंवा ती बाजू पुढे येत नाही अशा काही बाबी असतात मराठा सेवा संघाकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष अनेक लोकांनी अनेक वर्ष केलं की आम्ही काय करतो काय नाही ह्या सगळ्या बाबींकडे आपण त्या पद्धतीने पाहिलं तर मराठा सेवा संघाने बरंच काम केलेलं आहे वैयक्तिक कौटुंबिक जीवनामध्ये आम्हीसुद्धा बऱ्याच बा कटकटी केल्यात मी मगा सांगितलं त्याप्रमाणे माझ्या नोकऱ्यांमध्ये कटकटी बऱ्याचशा झाल्यामुळे एक दिवस असा आला होता की मला कदाचित काढून टाकल्या जाईल आणि बायको हैराण होते जे जे कोणी सरकारी नोकरदार अधिकारी असतील जुने असतील व्यंकटरावसह या सर्वांनी एक पुन्हा एकदा आपल्या लग्नांचं ऑडिट केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की आपलं कोणाचंही लग्न हे पुरुषोत्तम खेडेकर नावाशी व्यक्तीशी झालेलं नसतं रेखा खेडेकरचं लग्न कधीही पुरुषोत्तम खेडेकर व्यक्तीशी झालेलं नसतं तर पुरुषोत्तम खेडेकर असिस्टंट इंजिनियर एम पी एस सी पास पीडब्ल्यू डीचा याच्याशी झालेला असत त्यामुळे तुम्ही नोकरी सोडतो म्हणलं तर बायको म्हणते पहिल्यांदा मी तुला सोडतो आणि नंतर काय करायचं ते ही आपली परिस्थिती आहे आणि ती ती परिस्थिती माझ्या जीवनात आली होती की जी त्याला झालं नाही आणि तीन पोरं झालेली नवरा उद्या केला कुठे बाहेर काहीच नाही इकडे नाही तिकडे नाही घर नाही अमक नाही तमकं नाही काय होईल काय नाही म्हणून यांनी बी एड केलं आणि हळूहळू नोकरी शोधण्याच्या त्या प्रयत्नात असताना म्हणजे काय अर्थ म्हणे मी मास्तरीन झाली तरी जर पोरं घेऊन कुठेतरी रेल नवरा गेला तरी हरकत नाही परिस्थिती होती मग म्हटलं काही हरकत नाही मग म्हणून आम्ही एक संस्था स्थापन केली राष्ट्रमाताजी जाऊ समाज विकास संस्कार संस्था एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आणि आज माझ्या या संस्थेमध्ये ग्रामीण भागातले साडेतीन हजार पोरं अत्यंत चांगल्या पद्धतीने प्ले ग्रुप तो बारावीपर्यंत शिकतायत आम्ही अत्यंत चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण देतो चांगल्या पद्धतीचे पूर पुढे गेले मराठा सेवा संघ ही त्यानंतरची आपली दुसरी स्टेप आहे त्या माध्यमातून आपण अनेक लोकांना सहकार्य केलं बाहेरच्या लोकांना केलं अत्यंत चांगल्या वास्तू निर्माण केल्या नागपूरमध्ये मधुकरराव आहेत का मधुकरराव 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 बेरा मधुकररावनी बळीराजा संशोधन संस्था एक अत्यंत मोठी इमारत आपण सर्वांनी उभड केली साहेब आपण पाहिलेलीच आहे आणि तुमचा त्यावेळेसचा आक्षेप आजही आमचा तसाचा तसाच आहे आम्हाला अजून काही त्याचा वापर करता आलेला नाही योग्य पद्धतीने हे सगळं काही झालेलं आहे त्यामुळे आपण सर्वांनी या आपल्याकडे इथे सगळीकडे चांगल्या आपण इमा आम्ही सगळ्या इंजिनियर्सने किमान आम्ही एवढं एक इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे माझी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे की आपण त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून काही संशोधन केंद्र म्हणा वेगवेगळ्या पद्धतीने काही गोष्टी करता येतील आपण इमारती बांधल्या सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत तर तेही काम आपल्याला सर्वांना करणं खूप गरजेचं आहे जिजाऊ सृष्टीबद्दल मग आोगरे साहेब बोललेले आहेत जिजाऊ सृष्टी उभं करण्यासाठी आम्ही आपल्या स्वतःच्या समाजाच्या माध्यमातून सर्वात जास्त काम करण्याचा प्रयत्न केला सरकारकडे मागत राहिलो अनेक वर्ष मागत राहिलो कोळसे पाटील साहेब तुमच्या सरकारपासून सगळ्यापर्यंत माधवराव पाटील म्हणाले तसे तुमचा माझाही अनुभव तसाच आहे की सगळ्या सरकारकडे मागलो पण पहिल्यांदा आम्हाला एक रकमी पाच कोटी रुपये गडकरी साहेबांनी दिले ज्याच्यातून ते उभं राहिलेलं आहे त्यांनी पाच कोटी सांगितले आमचं इस्टिमेट चार कोटीचंच गेलं त्यामुळे पुन्हा कडू साहेबांना त्यांच्याशिवाय खावं लागलं की तुम्हाला आम्ही पाच कोटी देत होतो दे ते चार कोटी म्हणजे देणारा देतो पण आपल्या जोळ्या फाटल्या त्याच्यानंतर आम्हाला चालू वर्षी पंचावन्न कोटी रुपये जे दिले ते सुद्धा मागच्या सरकारने दिले आणि आपल्या सुधीर भाऊंनी दिले वाजवानं काही काय एवढं मला सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी एकदा म्हणजे सहज ते भेटले आम्ही दोघे विधानभवनात फिरत होतो या म्हटले चहा पिऊ असं करता करता बसले काय चाललं काय नाही त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की शंभर कोटीचे तुम्हाला मी कामं देईल पुन्हा आम्ही विसरून गेलो म्हटलं आता बरेच दिवस झाले एक दिवस अचानक फोन आला त्यांचा काय झालं म्हटलं तुमचं काहीच नाही दोनच दिवस उरले होते ते पुन्हा अंदमान आणि चेन्नईला होते डिपार्टमेंटच्या लोकांना कामाला लावलं कडूसाहेबांनी रातोरात काही इस्टिमेट बनवले आमचे पन्नास कोटीचे इस्टिमेट दिले त्याला घरपोच मान्यता मिळाली हे सर्वच सर्व सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी केलेलं आहे पुढचं काम आपलं होईल त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजू असे म्हणतात हे फक्त केवळ आणि केवळ वैयक्तिक संबंध रेखाताई खेडेकर त्यांच्याकडे होत्या मग उल्लेख केला तुम्ही त्या भाजपमध्ये गेलेला वगैरे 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 तर सगळं काही मान्य आहे आमचे तत्व मग सांगितलं जरी दोन असले तरी त्यावेळेस आम्ही बरेच प्रयत्न जरी केले तरी शहाऐंशीपासून आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे होतो कुठे काही झालेलं नाही आत्ता आलं म्हणजे मराठा सेवा संघामुळे त्यांना आमदारकी मिळाली तशी मराठा सेवा संघामुळे आमदारकी गेलीसुद्धा हे आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे तर ह्या सगळ्या बाबी <laughs> आहे जे जे होईल ते ते आपण केलेलं आहे माझ्या या जीवनामध्ये नोकरीमध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी करू शकलो आम्ही त्याचं पहिलं कारण एक तर मला त्यावेळेसचे मुख्यमंत्री सगळे असतील विजयदादा जिथे आलेले नाही मराठा सेवा संघाची स्थापना झाली त्यावेळेस विजयदादा हे पीडब्ल्यू मिनिस्टर होते तेव्हापासून त्यांनी काहीही झालं तरी खेडेकर जे करेल ते चुकीचं करणार नाही अशा पद्धतीच्या त्यांनी पाठी माझ्या पाठीशी उभे राहिले कारण की माझा जो काही कामाचा भाग होता त्यात कुठेही मी कधी कमी नव्हतो नंतर गडकरी साहेब आले माझे सर्व सचिव असतील माझे मुख्य अभियंती असतील त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि मी बऱ्याचसे कामं करू शकलो आणि त्यामुळे मराठा सेवा संघासाठी मी जी नोकरी करत होतो मी शुक्रवारी दुपारी बाहेर पडत असे तर सोमवारी दुपारी पुन्हा परत येत होतो तुम्हाला माहिती आहे आपल्या ठाण्याला ते काम ठेव एक उद्घाटन ठेवलेलं आपलं भूमिपूजन ठेवलं होतं ते नेमकं रविवार घेतला होता आपल्या त्या अंबरनाथच्या नगराध्यक्ष पौर्णिमा कबरे त्यांनी तर म्हटलं सगळी तयारी होईल तर म्हटलं मी नसतो रविवारी नाही नाही म्हणे असं कसं तर म्हटलं गडकरी साहेबांनाही माहीत आहे मी रविवारी नसतो त्या गेल्या त्या तारीख बदलून दिली साहेबांनी परंतु मी त्याच्यात केलं एवढे एवढेसुद्धा माझ्यासाठी अनेक लोकांनी काही ह्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यामुळे मला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अगदी लहान छोट्या एक काम पाच दिवसात करायचं म्हणलं तर ते चार दिवसात करून मोकळे व्हायचे ही ही सगळी परिस्थिती होती त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला करता आल्या हे सगळं करत असताना आज अमृत महोत्सव सात म्हणजे पंचाहत्तरी बघा तुम्ही कोळसे पाटील सर म्हणाले की शताब्दीमध्ये खरं म्हणजे आता पंचाहत्तरी हे आपलं बालक झालं पाहिजे आणि आता कोणी डॉक्टर्स इथे असतील तर ते स्टेम थेरपी वगैरे काय चालू आहे ती जर आली तर इथे आपण सगळेचे सगळे मरणारच नाही ना काही डोक्याला ताप करायचा किंवा काय करायचं त्यामुळे आता आपलं बालपण आपण ज्या मायबापाच्या कुटुंबात जन्माला आलो ते काही दरिद्र दरिद्रे होतं अशातला काही भाग नाही आपण आपल्या जन्माच्या वेळेस चांगल्या परिस्थितीत होतो त्याच्यापेक्षा बऱ्या परिस्थितीत आता होतो हो, डॉक्टर आहेत सगळं काही आहे त्यामुळे आता पंचाहत्तरी करणं म्हणजे तसं म्हणलं तर हे बाल्यावस्थेतलंच आहे अशी परिस्थिती आहे त्यामुळे तुमची जी एक सूचना आहे की पुन्हा आपण पंचवीस वर्षानंतर भेटू तुमची इच्छा पूर्ण हो एवढंच मी फक्त जी जाऊ प्रार्थना करू शकलो काहीच नाही सगळं काही चांगलं होईल तर मी तरुण हे सगळं आहे तर या पद्धतीने आपण काही केलेलं आहे खूप काही आता न करता मी दोन हजार सातला सेवानिवृत्त झालो मराठा सेवा संघ हे सगळं आपल्याला माहिती आहे माझे मायबाप म्हणा काकू काका म्हणा सर्वांनी आत्तापर्यंत आपला सगळ्यांचा जो काही एक सहवास लाभला हा पुढे लाभत राहील पुढे भविष्यात काय करायचं मी नाही आता उरकून घेतो तर भविष्यामध्ये मराठा सेवा संघ कसा वाढवता येईल अजून भोगरे साहेब अजून काही नवीन पदाधिकारी निर्मल कुमार आपण कुठेतरी फेल होतोय की काय नवीन लोकांच्या मनामध्ये काय भीती आहे ते समजायला काही कारण नाही पण ह्या परिस्थितीत सुद्धा मला सांगताना अभिमान वाटतो की आता मराठा सेवा संघाचं काम आपल्या भारत देशातल्या सर्व देशांमध्ये राष्ट्रीय कामाजी आहेत का कामाजी हे आता राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आपल्या देशातल्या सर्व केंद्रशासित प्रदेशासह मला वाटतं फक्त लक्षद्वीप आणि हे सोडून सगळीकडे आपल्या राज्यांमध्ये मराठा सेवा संघाच्या शाखा आहेत अभिनंदन करावं अध्यक्ष म्हणून यांचं अशी माझी विनंती आहे त्यामुळे सगळीकडे फिरत राहणे जाणे भेटणे ही एक आमची सर्वांची पुढची प्रायोरिटी आहे भविष्यामध्ये काय करायचं तर पहिली गोष्ट माझ्या बायकोला सर्वात चांगलं आयुर्ष्य कसं लाभेल याच्यासाठी मी जास्तीत जास्त काम करणार आहे ते बायको आहे तर मी आहे मी आहे तर बायको आहे अशी माझी एक या आहे कारण की नेमके पाच सात आठ दिवसापासून आमचं वेळेवरच सर्दी खोकले पळसे सुरू झालेले आहे आज त्या कशा तरी इथे आणलेलं आहे तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मराठा सेवा संघ वाढीसाठी काम करणे सोयीनुसार सामाजिक योगदान देणे सर्वांनी जमेल तशा पद्धतीने काही गोष्टी करावी अशी माझी विनंती आहे आणि सर्वांच्या ज्या सूचना आहेत आत्तापर्यंत इथे सर्व जे बोलले की शतकमहोत्सव साजरा करायचा तर पुढच्या पंचवीस वर्षासाठी काय करता येईल त्याचं नियोजनसुद्धा मी सुरू करतोय ज्यांची ज्यांची माझ्यासोबत येण्याची राहण्याची इच्छा असेल त्यांनीसुद्धा आत्तापासून याला काही हरकत नाही कदाचित त्यावेळेसचं हे बालगंधर्व वेगळ्या पद्धतीचं आपलं कुठेतरी काहीतरी होईल तर मित्रांनो हा गमतीचा भाग सोडला तरी आपण सर्वांनी माझ्यावरच्या प्रेमापोटी सर्वांनी विशेषतः विजय घोगरे आणि माझा मुलगा सौरभ कुठे गेला रो इकडे ये ना तू माग माग झाला कुठे गेला इकडे हा <laughs> आणि विजय घोगरे या दोघांनी एकदम टोकाची भूमिका घेतली केवळ यांच्या हट्टापायी आणि यांच्या आग्रहा खातर इथे आलो आणि त्यांनी पुन्हा ती अट घातली की एकमेव पाहुणे आपले गडकरी साहेब आले पाहिजे मग मी म्हटलं त्यांना सोयीची असेल ती तारीख आपण घेऊ नाही म्हटलं चार जानेवारी तुम्हाला काय करायचं आम्ही जाऊ भेटू काय वाटेल ते करू ते करू आणि हे सगळं काम यांनी केलं आणि साहेबांना इथे घेऊन येण्याचं काम आमचे बाळासाहेब तुझं हे छोटेसे उंची तुम्हाला दिसतात महाकर्तव्य गडकरी साहेबांचे सगळेचे सगळे जे काही काम पाहत असतात बाळासाहेब ठेंग हे आमचं भाचंही आहे भाची जावही आहे त्यांनी केलेलं आहे या बाळूसाठी तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवात साहेबांचं पुन्हा एकदा टाळ्या वाजून साहेबांचंही अभिनंदन आभार मानावेत आणि त्यांना सविस्तर बोलण्यासाठी आपण वेळ द्यावी आणि साहेबांनी दिलखुलासपणे इथे बोलावं अशी माझी विनंती आहे धन्यवाद जय जिजाऊ